नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत अर्धा किलोच्या अचूक प्रमाणासह पाकातील रवा नारळाचे लड्डू. तुम्ही जर फर्स्ट टाइम हे लड्डू बनवणार असाल तरी तुमचे लड्डू एकदम परफेक्ट होईल, कारण की आपण इथे परफेक्ट मेजरमेंट घेतलेला आहे. इथे मेजरमेंट पाकाचं महत्त्वाचं आहे, कारण की जर पाक पातळ झाला तर लड्डूला व्यवस्थित आकार येत नाही आणि पाक घट्ट झाला तर लड्डू कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे परफेक्ट पाक कसा करायचा आज आपण ते बघणार आहोत आणि परफेक्ट रवा नारळाचे लड्डू कसे बनवायचे ते पण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पाकातील रवा नारळाचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन कप बारीक रवा घेतला. ग्रॅममध्ये बघितलं तर हा पाचशे ग्रॅम रवा आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. त्यानंतर पाचशे ग्रॅम साखर, कपने बघितली तर ही अडीच कप साखर आहे. त्यासोबतच अडीचशे ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट पावडर, एक कप तूप, ग्रॅममध्ये बघितलं तर हे अडीचशे ग्रॅम तूप आहे. त्यासोबतच साजूक तूप घेतलं आहे वन फोर्थ कप, पंचवीस ग्रॅम चॉप केलेले काजू, पन्नास ग्रॅम चॉप केलेले बदाम, दीड चम्मच इलायची पावडर. लड्डू बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर कढाई ठेवली. आता यामध्ये एक कप तूप ॲड करून घ्यायचं. इथे आपलं तूप मेल्ट झालेलं आहे. या स्टेजला आपण रवा ॲड करून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर रवा भाजून नाही घ्यायचा. इथे आपल्याला खूप जास्त कलर चेंज होऊ द्यायचा नाही रव्याचा, पण तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे याची काळजी घ्यायची. हे बघा, इथे रवा छान भाजलेला आहे. रव्यामध्ये छान खरपूस वास यायला सुरुवात झालेली आहे. इथे मी खूप जास्त कलर चेंज होऊ नाही दिला आणि सतत हलवून घेतलं, म्हणजे आपला रवा पण जळाला नाही आणि व्यवस्थित भाजला पण गेला. आता या स्टेजला डेसिकेटेड कोकोनट पावडर ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते ओल्या नारळाचं चव पण ॲड करू शकता. इथे आपल्या डेसिकेटेड कोकोनट पावडर पण छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे रव्यामध्ये. अजून पाच ते सहा मिनिटं डेसिकेटेड कोकोनट पावडर आणि रवा छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला रवा छान फुगलेला आहे. आता इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर पण छान भाजून झालं. आता या स्टेजला चॉप केलेले काजू ॲड करून घ्यायचे, त्यासोबतच चॉप केलेले बदाम ॲड करायचे. आता इथे अजून एक मिनिट परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे काजू बदामचा पण कच्चापणा निघून जाईल.
रवा फुगल्यामुळे क्वांटिटी पण वाढली आहे रव्याची. हे बघा, इथे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे तुपामध्ये. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपल्याला लड्डू बनवण्यासाठी लागणारा पाक रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मोठी कढाई घेतली मी. आता यामध्ये साखर ॲड करून घ्यायची. इथे टोटल अडीच कप साखर आहे, त्यासाठी इथे आपल्याला सव्वा कप पाणी यूज करायचं आहे. इथे आपण एक तारी पाक बनवून घेणार आहोत. इथे एकच गोष्ट महत्त्वाची आहे, जेवढी साखर आहे त्याचं अर्ध पाणी घ्यायचं. आपण इथे रवा अर्धा किलो घेतला, त्यामुळं साखर पण अर्धा किलोच घेतलेली आहे लड्डू बनवण्यासाठी. हे बघा, इथे आपला पाक पण आता तयार झालेला आहे. पाकाचा घट्टपणा तुम्ही बघू शकता. एक तारी पाक तयार झाला की नाही ते कसं ओळखायचं, त्यासाठी चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा, त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्याच्या नंतर हा पाक अशा प्रकारे दोन्ही बोटाच्या मध्ये घ्यायचा. हे बघा, हे आपली एक तार तयार होत आहे आता पाकाची. याचा अर्थ असा आहे की आपला पाक तयार झालेला आहे आता. आता या स्टेजला इलायची पावडर ॲड करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित फ्लेवर येईल. त्यानंतर राहिलेले साजूक तूप ॲड करायचं पाकामध्येच. इथे पाकामध्ये साजूक तूप ॲड केल्यामुळे लड्डू छान सॉफ्ट तयार होतात. हे बघा, आपलं तूप पण छान मेल्ट झालेलं आहे पाकामध्ये. आता या स्टेजला भाजून घेतलेला रवा आणि डेसिकेटेड कोकोनट पावडरचं मिश्रण ॲड करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या मिश्रणाच्या गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, पाकामध्ये आपले सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
आता आपण हे मिश्रण झाकून ठेवणार आहोत अर्धा तासासाठी, म्हणजे आपलं मिश्रण छान मुरेल पाकामध्ये. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि मिश्रण व्यवस्थित झाकून ठेवायचं आणि प्रत्येक पंधरा मिनिटांनी एकदा हलवून घ्यायचं. हे बघा, इथे अर्धा तास कंप्लीट झाला. इथे आपल्या रवा नारळाच्या मिश्रणाने पाक छान ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे. आपलं मिश्रण पण छान सुटसुटीत तयार झालं आणि सहज लड्डू बनवता येईल एवढं थंड पण झालं. आता या स्टेजला लड्डू बनवायला सुरुवात करूया. लड्डूची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी किंवा मोठी करू शकता. हे बघा, अशा प्रकारे एक रवा नारळाचा लड्डू तयार झालेला आहे. राहिलेले सर्व लड्डू याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे पाकातील रवा नारळाचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान गोलमटोल लड्डू तयार झाले. इथे अर्धा किलोच्या प्रमाणात आपण लड्डू केलेले आहे. टोटल इथे एक किलोचे लड्डू तयार झालेले आहे. आता आता मी तुम्हाला एक लड्डू तोडून दाखवते. हे बघा, किती सॉफ्ट लड्डू तयार झाला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी पाकातील रवा नारळाचे लड्डू तयार झाले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.